नमस्कार. मनस्पर्शी साहित्य, कला व क्रीडा प्रतिष्ठान आयोजित नवरात्रीचे नऊ रंग या विशेष उपक्रमात मी सौ स्मिता श्याम तोरसकर आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. आजचा रंग आहे मोरपिशी आणि आजची माळ आहे आठवी. मोरपिशी रंगावर मी आठवणी सादर करत आहे. हिरव्या निळ्या रंगाचा मिलाप, मोरपिशी रंग देवी महागौरीचा. हिरव्या निळ्या रंगाचा मिलाप, मोरपिशी रंग देवी महागौरीचा. बुधकारक बुधग्रहाचे प्रतीक, मोराच्या पिसाऱ्यातील सगळ्या रंगांचा. बुधकारक बुधग्रहाचे प्रतीक, मोराच्या पिसाऱ्यातील सगळ्या रंगांचा. श्रीकृष्णाच्या मस्तकी विराजमान, महागौरीच्या परिपूर्णतेचा रंग. श्रीकृष्णाच्या मस्तकी विराजमान, महागौरीच्या परिपूर्णतेचा रंग. नाविन्याची ओढ वाटणारा जिंदादिल स्त्रियांचा रंग. नाविन्याची ओढ वाटणारा जिंदादिल स्त्रियांचा रंग. आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर मनस्पर्शी चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि लाईक करा. धन्यवाद.